जय जय गुरुदेव दत्त. Sopi Astha या आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. घरामध्ये केर काढण्याचा जो झाडू असतो तो कुठे ठेवू नये हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती नसते, तर आता ते आपण माहिती करून घेऊ. बेडरूममध्ये झाडू कधीच ठेवू नये. विशेषतः जोडप्याच्या खोलीमध्ये झाडू मुळीच ठेवू नये, त्यामुळे पती पत्नीत सतत भांडणे होत राहतात. 2. हॉलमध्ये म्हणजेच बैठकीच्या खोलीत जेथे लोक बसतात, लोकांची ये जा असते, त्या खोलीत सोफासेट खाली, पलंगाखाली किंवा खुर्चीखाली कधीच झाडू ठेवू नये. जर तुम्ही असे करत असाल तर तुमच्या घरात सासू सुनेचे भांडणे नक्की होतात, हे मात्र नक्की आहे. तर आता तिसरं कारण बघूया. किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरात झाडू ठेवू नये. तेथे आपण स्वयंपाक करतो, अन्नधान्य ठेवतो, तेथे अन्नपूर्णा निवास करते. तेथे झाडू ठेवल्याने दरिद्रता येते. झाडू किचनमध्ये ठेवल्यास मुलांमध्ये क्रोध निर्माण होतो, मुले क्रोधी बनतात, आईवडिलांचे ऐकत नाही व घरामध्ये अन्नधान्याची कमतरता यामुळे भासते. त्यामुळे या तीन जागी तुम्ही झाडू अजिबात ठेवू नका. जर तुम्ही यापैकी या तीन जागी झाडू ठेवत असाल तर ते ठेवणं आजच थांबवा. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेलच, झाडू इथे ठेवू नये, झाडू तिथे ठेवू नये, मग झाडू ठेवावा कुठे? तर हे जर जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. जय जय गुरुदेव दत्त.